हम्म, धाक जरी नजरेत, झुंज जरी दिनरात, काळजात आभाळ माया हो, काळजात आभाळ माया हो. हात दिला मदतीचा, मंत्र दिला प्रगतीचा, कष्ट करी लागले जगाया.
प्रसिद्ध उद्योजक लिंगायत समाजाचे युवा नेते माननीय श्री मुकुंद शेठ लकडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त लिंगायत समाज विटा व मित्र परिवार. संचालक पदाच्या निवडीनंतर अमोल बाबर पुन्हा आले चर्चेत. समर्पण फाउंडेशन विटाच्या वतीने अमोल बाबर यांचा सत्कार. समर्पण फाउंडेशन यांच्या वतीने दिनांक तीस रोजी अमोलदादा अनिलभाऊ बाबर यांचा सत्कार घेण्यात आला. स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांचे सुपुत्र अमोलदादा यांची नुकतीच सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक याच्या संचालकपदी निवड झाली. या निमित्ताने समर्पणतर्फे हा कौतुक सोहळा आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाची प्रस्तावना सौ पूजा प्रसाद मेहत्रे यांनी केली. सौ सविता जीजी जाधव यांनी उपस्थितांचे स्वागत करत आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी अमोलदादा यांनी सर्व उपस्थितांना आश्वासित केले की आदरणीय अनिल भाऊंच्या पावलावर पाऊल ठेवत मतदारसंघातील तसेच सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधव भगिनींना लागेल तेवढी मदत करू व भाऊंच्या कार्याची ज्योत कायम तेवत ठेवू. त्याचप्रमाणे तालुक्यातील शेतकरी महिलांनीही तेवढंच बळ देण्याची ग्वाही अमोलदादा बाबर यांनी दिली. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या विधी सल्लागार ॲडव्होकेट निशा मार्ले यांनी यावेळी शेतकऱ्यांना येणाऱ्या तांत्रिक अडचणी व आदरणीय अनिल भाऊंची त्यावर मात करून कामे मार्गी लावण्याची कसब सांगितली. अमोलदादाही स्वर्गीय आमदार अनिल भाऊंप्रमाणेच शेतकऱ्यांच्या प्रश्न व अडचणी मार्गी लावतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी समर्पणच्या अध्यक्षा सौ शीतल वहिनी अमोलदादा बाबर यांनी उपस्थितांचे मार्गदर्शन केले. महिलांना मार्गदर्शन करताना शीतल वहिनींनी महाराष्ट्र सरकारची माझी लाडकी बहीण या योजनेबद्दल माहिती दिली. योजनेच्या सर्व बाबी महिलांना समजावून सांगितल्या. त्यांनी सर्व उपस्थितांना आवाहन केले की समाजातील प्रत्येक गरजू महिलेपर्यंत पोहोचून या योजनेचा लाभ गोरगरीब महिलांना व्हावा यासाठी प्रत्येक महिलेने काम करावे. यावेळी सौ सिंधुताई कृष्णात गायकवाड, सौ देवता अनिल बाबर, श्रीमती अलका काकी बाळासाहेब काका लकडे, सौ काजल संजय मेहत्रे, सौ अर्चना अजित बाबर, सौ प्रीती संजय भिंगारदेवे, सौ रुपाली मंथन मेटकरी व सौ वनिता अमर शितोळे उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे आयोजनाची जबाबदारी सौ वैशाली तुषार चोथे, सौ पूजा प्रसाद मेहत्रे, सौ वसुधा मिलिंद कदम, सौ रुपाली सुरेश चोथे, सौ नाहिदा अमीर आतार, सौ सकीना इम्रान मुल्ला व समर्पणाच्या सर्व सख्यांनी पार पाडली.